रोज नाश्त्याला काय बनवायचं तेही हेल्दी असलं पाहिजे, झटपट होणारं असलं पाहिजे आणि मेन म्हणजे सगळ्यांना आवडलं पाहिजे. दुधीची भाजी वगैरे खायचं म्हटलं की सगळेच नाक मुरडतात, पण ही दुधीची recipe बनवून बघा, फक्त दहा मिनिटात होते आणि सगळ्यांना नक्कीच खूप आवडेल. तर इथे मी दुधी स्वच्छ धुवून त्याची साल काढून घेतली आणि त्याच्या अशा फोडी करून घेतल्यात आणि त्याचा मधला बियांचा भाग काढून घेतलाय. गाजर देखील घेतले मी इथे. आता हे दोन्ही आपल्याला यामध्ये किसून घ्यायचं आहे. जर दुधी कोवळा असेल तर बियांसहित घेतला, तसाच किसला तरी चालेल. गाजर देखील आपल्याला किसून घ्यायचं आहे. हे मी एका बाउलमध्ये किसलेलं काढून घेतलं आहे. त्यामध्ये एक बारीक कट केलेला कांदा, आलं लसूण पेस्ट घालायची आहे, अर्धा कप गहू पीठ आणि पाव कप यामध्ये बेसन घालायचं आहे. यामध्ये आता काही मसाले घालायचे आहेत. त्यामध्ये चवीपुरतं मीठ, लाल तिखट घालायचं आहे, अर्धा चमचा गरम मसाला, अर्धा चमचा धणेपूड घातली आहे, अर्धा चमचा हळद, बारीक कट केलेली कोथिंबीर घालायची आणि पाणी घालून हे छान सरसरीत असं याचं बॅटर बनवून घ्यायचं आहे. सुरुवातीला एकदम पाणी न घालता थोडं थोडं पाणी घालून मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्हाला हवं त्या भाज्या तुम्ही यामध्ये घालू शकता. छान असं मिश्रण तयार झालं आहे. आता इथे मी एका छोट्या पॅनमध्ये थोडंसं तेल घालते. तेल सगळीकडे पसरवून घ्यायचं आणि थोडंसं मिश्रण याच्यावरती घालून घ्यायचं आहे आणि चमच्याने अशा पद्धतीने हे पसरवून घ्यायचं आहे. जेवढं जमेल तेवढं हे पातळ बनवून घ्यायचं आहे. याच्यावरती आता एखादा चमचा तेल सोडायचं आणि हे वरून थोडंसं सुकलंय, थोडंसं ड्राय झालंय असं वाटलं की याची अलगदपणे बाजू पलटून घ्यायची आहे. मस्त खरपूस खमंग असे हे पॅनकेक बनवून तयार होतात. शंभर टक्के मुलांना हे नक्की आवडतील. हे मुलांच्या डब्यामध्ये देऊ शकता, नाश्त्याला बनवू शकता. कशी वाटली recipe कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक, शेअर, Subscribe करा. धन्यवाद.